वाढीव महागाई भत्ता, भत्त्याची तिकिटाचे दर पाचच्या पटीत, तिकिटाचे दर पाचच्या पटीत. जोर जुल्म की टक्कर में संघर्ष, जोर जुल्म की टक्कर में संघर्ष. Maharashtra एसटी कामगार संघटनेचा अरे बघताय काय? Maharashtra एसटी कामगार संघटनेचा हमार युनियन हमार एसटी आमच्या घामाची महाराज हम सब एक है, हम सब एक है.
दादा इकडे काय? हा ठीक आहे, व्यवस्थित घ्या भाऊ, हा विरोधी पक्ष आहे.
दिनांक पाच पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज्यभरात सर्व एस टी कर्मचारी Maharashtra एस टी कामगार संघटनेच्या माध्यमातून सरकारचं आणि या प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी निदर्शन आंदोलन करत आहेत. पण आज एक विचार केला पाहिजे की ज्यावेळी मागच्या वेळेस एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री साहेब यांनी ज्यावेळी ती साडेसहा हजार रुपये वाढ केली होती बेसिकमध्ये, त्याच्यानुसार दोन हजार सोळा ते दोन हजार वीस आणि वीस ते चोवीस या आठ वर्षातली आमची एकूण जी थकबाकी आहे, घरभत्ता, घरभाडे, महागाई भत्ता यांची जी बाकी आहे, महागाई भत्त्याची जे टक्केवारी जी बाकी आहे तर ती लवकरच सरकारने दिली पाहिजे. कारण या महिन्यापासून म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांनी ज्यावेळी वाढ केली तेव्हापासून तर पाच महिन्यापर्यंत आम्हाला त्याचा फरक मिळत होता. पण जानेवारी, फेब्रुवारी पेड इन मार्च या पगारात प्रत्येक कर्मचाऱ्याच्या पगारातून जवळपास चार ते साडेचार पासून तर सात ते आठ हजारापर्यंत जी होणारी वाढ आहे ती या महिन्यापासून कमी होणार आहे. तर आमची तुमच्या माध्यमातून एकच मागणी राहील की ज्या पद्धतीने दोन हजार वीसपासून त्यांनी लागू केलेलं आहे तर दोन हजार वीसपासून ते आज दोन हजार मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत आमची जेवढी थकबाकी आहे तेवढी मिळाली पाहिजे. आणि तुमच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो सरकारला पण आणि प्रशासनाला पण की आमच्या केलेल्या मागण्या रास्त आहेत, आमचाच हक्क जो हक्काचा जो पैसा आहे तो आम्हाला मिळाला पाहिजे आपल्या माध्यमातून. तसंच मागील दोन तीन वर्षापासून ही जी आमची एस टीची बँक होती, एस टीची बँक आत्तापर्यंत प्रत्येक कर्मचाऱ्याला अडीअडचणीच्या वेळी एक लवकरात लवकर प्रश्न मिटेल अशा पद्धतीने बँकेचं कर्ज वितरण देखील बंद करण्यात आलेलं आहे. तर या माध्यमातून नक्कीच सांगू इच्छितो की आमच्या केलेल्या मागण्या रास्त आहेत, त्यांचा नक्की विचार व्हावा आणि सरकारने आमच्या या मागण्या मान्य करून आम्हाला आमचा जो हक्काचा पैसा आहे हा त्वरित देण्यात यावा.